नमस्कार भावांनो, एकदम खतरनाक आता इन्फिनिटी फॉन्ट घेऊन आलेलो आहे. एकदम खतरनाक आहे, आपला टॉप लेवलचा इन्फिनिटी फॉन्ट म्हणू शकते. जास्त करून हा जो फॉन्ट आहे तो ग्राफिक्स डिझायनरसाठी जे लोगोसाठी आहेत ना ते जास्त करून तुम्ही यूज करा लोगोसाठी, किंवा एकदम बोल्ड जे टेक्स्ट असते त्यासाठी तुम्ही यूज करा. आता जर एखादं थंबनेल वगैरे बनवत असाल एखाद्याचं, किंवा एखादं पॉलिटिकल डिझाईन, महत्त्वाचं म्हणजे पॉलिटिकल डिझाईन असेल तर हा फॉन्ट आहे तो तुमच्यासाठी एकदम बेस्ट आहे भावांनो. प्रत्येक डिझाईनसाठी वेगवेगळा फॉन्ट वापरायचा. वेडिंगसाठी वेगळे असतात, पॉलिटिकलसाठी वेगळे असतात. तुम्ही हे पॉलिटिकल किंवा लोगो डिझायनिंगसाठी एकदम हार्ड फॉन्ट आहे भावांनो. ठीक आहे, तर आपण photoshopच्या मेन पेजवरती आलेलो आहे आणि लगेच आपण एक बॅकग्राऊंड घेऊ. ओके, हे घेतलेलं आहे आपण खतरनाक बॅकग्राऊंड. आता आपण घ्यायचं आहे फिल्टरमध्ये जायचं, ब्लर हे ऑप्शन चूज करायचं, गॉसियन ब्लर. नेहमी लक्षात ठेवा, एखादा तुम्ही डिझाईन बनवत असाल थंबनेल वगैरे, तर त्याचं जे बॅकग्राऊंड आहे ते अशा प्रकारे ब्लर करून ठेवा. थंबनेल किंवा पॉलिटिकल डिझाईन महत्त्वाचं म्हणजे ते ब्लर करा. त्याच्यानंतर फिल्टरमध्ये जाऊन नॉईज हे ऑप्शन चूज करून ॲड नॉईज हे ऑप्शन चूज करा. आत्ता बघू शकता एकदम खतरनाक. तुम्ही आता तुम्हाला एवढं दिसणार नाही, पण तुम्ही स्वतः डिझाईन करसाल तेव्हा तुम्हाला कळेल एकदम खतरनाक पद्धतीचा जो टेक्स्चर आला आहे ना, हे जो प्रीमियम लुक देतो भावांनो याला. ठीक आहे, न्यू लेअर आपण ॲड करू आणि लगेच वेळ न वाया घालवता लगेच फॉन्ट घेऊ, टेक्स्ट घेऊ, टाईप करू. ओके, TG calligraphy 12 Pro 22 Pro हा जो इन्फिनिटी फॉन्ट आहे तो तुम्हाला देणार आहे. तर एका भावाची आपल्याला कमेंट आली होती की भावा त्याच्या मुलीसाठी, त्या मुलीचं नाव त्याच्या ॲड करायचं होतं. मी कमेंट सर्वांच्या वाचतो, सर्वांच्या डीक प्रेम देतो, सर्वांच्या कमेंटला रिस्पॉन्स देतो भावांनो. तर त्याच्या भावाची कमेंट आली होती की माझ्या मुलीचं नाव तुम्ही याच्या व्हिडिओमध्ये एडिट करा. तर मुलीचं नाव आहे भावाच्या भाविका भावसार. ठीक आहे, भावाला अधिक सपोर्ट करा. ठीक आहे, मला भरपूर कमेंट आलेल्या भावांना, बाकीच्यांचे पण नाव लवकरात लवकर मी पुढच्या व्हिडिओमध्ये करणार आहे कवर. ठीक आहे, तर ठीक आहे भाविका, ठीक आहे, ताईचं नाव आपण इथं टाकलेलं आहे. ओके, खतरनाक टेक्स्चर आहे भावांनो. प्रत्येक फॉन्टला तुम्ही एक कर्व लुक बघू शकता, इथं कर्व एकदम खतरनाक लुक दिलेला आहे. नाही, एकदम टेक्स्चर भारी खतरनाक आहे. याला जे पॉलिटिकल जे डिझाईन असते ते आपला स्वतःचा फोटो इथं ठेवायचं पुढं आणि त्याच्या मागं असं ब्लर करून हा जो टेक्स्ट आहे असं मोठ्या ह्याच्यात टाकायचं, दादा किंवा असं नाव सावकार, असं भरपूर खतरनाक आपल्याला नाव, सरपंच, लय भारी आहे. आणि जास्त करून हा लोगोसाठी तुम्ही जास्त करून माझं मत तर हा तुम्ही यूज करा लोगोसाठी, खतरनाक आहे फॉन्ट भावांनो. तर माझा जो लोगो आहे vaibhav patode graphics मी नवीन केला आहे, आता रिव्हील होईल तो, तर त्याच्यामध्ये हा मी फॉन्ट यूज केलेला आहे भावांनो, भाविका भावसार. ठीक आहे, याला ग्लिप्स पण असणार खतरनाक, बघू शकता आपण ग्लिप्स. हा नाद ग्लिप्स आहेत. ओके, भाविका बघू शकता, एकदम कॅलिग्राफीसाठी एकदम तोड आहे, लोगोसाठी एकदम तोड फॉन्ट आहे हा. ओके, आपण एखादा एक कुठला तरी याच्यातला ठेवू. ठीक आहे, तर सध्या तर मी हा ठेवतो भाविका, किंवा आपलं सिम्पलमध्ये हा आपण ठेवू शकतो खतरनाक.
ओके, ताईचं नाव टाकलेलं आहे. आता आडनाव टाकू. कंट्रोल आणि अल्ट दाबून याला कॉपी करून घ्या भावानो. भाविका. परत जसं आपण इंग्लिशमध्ये टायपिंग करतो, चॅटिंग करतो, त्याच्या प्रकारे आपण याच्यावरती हे करून टाकू. ओके, भाविका भावसार. ओके, आता खतरनाक पद्धतीचं मेन जे आहे याला ग्लिफ बसणार आहे सला, सला, रला, शला, अशा प्रकारे याला खतरनाक ग्लिफ बसतो भावांनो. ठीक आहे. आणि प्रत्येक तुम्ही फॉन्ट बनवता, कॅलिग्राफी बनवता किंवा जास्त करून लोगो बनवता एखाद्याचा, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे ग्लिप्स टाकून द्यायचं भावांनो खतरनाक पद्धतीचं. आणि आपला फर्स्ट पासवर्ड आहे 25, 25. ओके, ससाठी आपण हा बघू शकता खतरनाक ग्लिप्स आहेत, जसा पाहिजे तसा एकदम ॲक्युरेट पद्धतीने. ठीक आहे, मला हा एकदम खतरनाक वाटला. याचे जे स्ट्रोक आहे तुम्हाला दांडी वाढवायची आहे, तो सुद्धा फॉन्ट आहे भावांनो ग्लिप्स दिलेला आहे. आपल्याला हा पाहिजे. ओके, नाद भावसार. रसाठी पण बघू आपण खतरनाक ग्लिप्स भेटतोय का आपल्याला. ओके, हा तर काही मला असं कर्व पाहिजे होता थोडा. ए हे नाद, नादिक फॉन्ट भावना, नादिक भावसार. ओके भावांनो, डीप प्रेम द्या आपल्याला, तुमच्यासाठी इतका भारी फॉन्ट घेऊन आलेलो आहे. आणि मी याच्यावर जे कॅलिग्राफी केली आहे आपल्या लोगोची, तो लवकरच रिव्हील होईल. आणि कमेंट करून सांगा भावांनो की नेक्स्ट कोणाचं नाव आपल्याला एडिट करायचं आहे. लवकरात लवकर मला कमेंट करून सांगा की नेक्स्ट कोणाचं नाव एडिट करायचं, तर मी त्याच्यावरती व्हिडिओ बनवेल. याच्यावर नाव, या व्हिडिओवरती मी एक नाव टाकणार होतो शुभम ग्राफिक्स, आता ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये टाकणार आहे मी. ठीक आहे भावानो, आणि त्याला ढीक प्रेम द्या शुभम भाऊला. आणि भरपूर नाव आहेत अजून, ते आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी येणार आहेत, रिव्हील करणार आहे. ठीक आहे, आता याला द्यायचं आपल्याला स्प्लिट इफेक्ट. रेक्टँगलवर जायचं, याच्यावरती एक रेक्टँगल ड्रॉ करायचा, डन, बाकी काही नाही. आणि ॲपॅसिटी नेहमी लक्षात ठेवा 15 ते 20, मी सध्या 20 ठेवतो. आणि याला कंट्रोलवर दाबून क्लिपिंग करून घ्यायचं, संपला विषय. भाविक एकदम खतरनाक जो स्ट्रोक दिसतोय तो दिसतोय. आता सेकंड पासवर्ड आहे 50, 50. ठीक आहे, आणि प्लस सेम भावसार हे जे नाव दिलेलं आहे इथं त्याच्यावर पण एक रेक्टँगल ड्रॉ करायचा. ॲपॅसिटी नेहमी किती सांगितलेली, 15 ते 20%. Okay done. आणि कंट्रोल आणि ऑल्ट दाबून याच्यावर क्लिपिंग, जेणेकरून ते त्याला मॅच होईल. भाविका भावसार एकदम खतरनाक फॉन्ट हा तुम्हाला दिलेला आहे भावानं. आणि मला कमेंट करून सांगा की नेक्स्ट कुठला फॉन्ट पाहिजे तुम्हाला इन्फिनिटी फॉन्ट. आणि माझ्याकडचे जे 250 प्लस इन्फिनिटी फॉन्ट आहेत, DG font आहेत, कॅलिग्राफीसाठी फॉन्ट आहेत, ते तुम्हाला मी एकाच व्हिडिओमध्ये देणार आहे भावांनो. फक्त आपले 5K subscriber लवकरात लवकर कंप्लीट करून टाका. या आठवड्यात कंप्लीट जर केले तर तुम्हाला मी तेवढे इन्फिनिटी फॉन्ट, DG font मी सर्व तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये देणार आहे. प्लस सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आतापर्यंत मी तुम्हाला भरपूर फॉन्ट दिलेले आहेत. तर आपल्यासाठी एक हाईप कमेंटच्या सेक्शनमध्ये किंवा एक कॉलनीमध्ये तुम्हाला इथं दिसत असेल, तर त्याच्यामध्ये आपल्या व्हिडिओच्या याच्यामध्ये तुम्हाला हाईप दिसत असेल. भावांनो, आपल्याला हाईप करून टाका. जितकं जास्त तुम्ही हाईप करू शकाल तेवढं जास्त मग आपल्याला हाईप करून टाका, जेणेकरून आपला जो व्हिडिओ आहे तो अजून पुढं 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 पोचेल. ठीक आहे. आणि जो मला हाईप करेल त्यांच्यासाठी एक बेनिफिट असणार आहे. ते काय असणार आहे मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे भावांनो, तर बघायला विसरू नका. आणि हो, आणि थर्ड पासवर्ड आहे 80 80. ठीक आहे भावांनो, आणि ठीक प्रेम द्या, सपोर्ट करा. Thank you.